त्यांनी आपल्या पासपोर्टसाठी जे डॉक्युमेंटेशन दिले त्यामध्ये ॲड्रेसही चुकीचा दिला. त्याचबरोबर आडनावामध्ये पण त्यांनी जाणून बुजून स्पेलिंग मिस्टेक केली. घायवळचं त्यांनी गायवळ केलं. G H A I W A असं त्याचं नाव आहे आधार कार्डवर, परंतु त्यांनी पासपोर्टसाठी जे डॉक्युमेंट दिले त्याच्यामध्ये त्यांनी G A I W A Gaiwal असं नाव दिलं आणि याचाच त्याला फायदा झाल्याचंही बोललं जात आहे. त्याचबरोबर त्यांनी खोटा ॲड्रेस दिला होता. गौरी घुमट आनंदी बाजार, कोटवाली मालेवाडी रोड, चारशे चौदा झिरो झिरो एक असा हा ॲड्रेस होता. यामध्ये त्यांनी कुठेच त्याचं जे घराचा नंबर किंवा सर्वे नंबर हे मेन्शन केलं नव्हतं.
या सर्व गोष्टी
त्यानंतर ज्यावेळेस पोलिसांनी बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केलं ॲड्रेसचं त्यावेळेस त्यांना समजलं. त्यानंतर त्यांनी निलेश घायवळ याला अनेकदा कॉलही केले, परंतु त्यांनी कॉल रिसीव्ह नाही केले. त्यानंतर ह्या पोलीस चौकीने पुण्याचं जे पासपोर्ट ऑफिस आहे त्यांना हा व्यक्ती not available आहे म्हणून रिपोर्ट सबमिट केला आणि त्यानंतर तरी पासपोर्ट ऑफिस जे पुण्याचं आहे त्यांनी तत्काल व्हिसा निलेश घायवळ याला देऊन टाकला.
नगर जिल्ह्याच्या.